सुप्रभात. आज आपण शेवयांचं उपीट करूया. यासाठी गाजराचे तुकडे, शिमला मिरचीचे तुकडे, मीठ, कांदा, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता आणि फोडणीचा डबा आहे इथं. आता आपण सुरुवात करू. थोडंसं गॅस गरम करायला एक ठेवला आहे कुकर, त्यात तेल ओतलेलं आहे. आता आपण त्यात शेवया ओतूया. शेवया थोड्याशा तांबूस होतोपर्यंत गरम करून घ्या, कारण ह्या रव्याच्या आहेत. इन्स्टंट ज्या असतात त्या जास्त गरम, नुसत्या गरम केल्या तरी चालतात, पण ह्या रव्याच्या आहेत, तयार करून घेतलेल्या आहेत शेवया. ह्या थोड्या त्या गरम करून घ्याव्या लागतात तांबूस अशा, आपण रवा भाजतो ना तसं. आता शेवया भाजून निघालेल्या आहेत चांगल्या, थोडा रंग पण बदललेला आहे त्याचा. आता आपण ह्या काढून घेऊया. अच्छा, ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल ओतते. तेल असं पसरवून टाकल्यामुळं कढईला कुठलाही पदार्थ चिकटत नाही, त्यामुळं कढईत नेहमी तेल पसरवून टाकायचं. आता आपण फोडणी देऊया. तेल गरम झाले, मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता त्याच्यात कढीपत्ता घालूया. कढीपत्ता, मिरची, कांदा, थोडं परतून घ्यायचं आणि त्यातच ही शिमला मिरची टाकायची, म्हणजे तीही परतून निघते. त्यात गाजराचे तुकडे, गाजराचे तुकडे, शिमला मिरची थोडेसे परतले जावेत, शिजावेत म्हणून मी त्याच्यात झाकण ठेवणार आहे. गॅस कमी ठेवायचा. हे शिजले.
डिश वाफ दिली म्हणजे मऊ पडतं, कारण आपण शेवयात पाणी टाकणारच आहे, नंतर ते शिजणारच आहे. त्याच्या फोडणीतच कोथिंबीर घालायची थोडी. आता आपण त्याच्यात मीठ घालूया. आणि थोडी साखर घालायची. तेलात टाकण्याचं कारण असं आहे की ते संपूर्ण तेल सगळीकडे लागतं, त्यावेळेला मीठ साखर पण त्याला लागून जातं. आणि वर पाण्यात जर टाकलं तर ते पानचट थोडंसं लागतं. आता ह्याच्यात पाणी घालायचं. आता हे पाणी जरा उकळी येऊ दे त्याला. उकळलेलं आहे चांगलं. आता त्याच्यामध्ये ह्या शेवया ओतते. शेवया काही चिकटत नाहीत, काही नाही, जरी एकावर एक एकदम सगळ्या पडल्या तरी. आता त्याच्यात झाकण ठेवते म्हणजे शिजून निघतील चांगल्या. आता ह्या शेवया आपल्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करते. हे बघा, साधारण अशा घट्ट करायच्या, कारण नंतर अजून गार झाल्या की त्या ह्याच्यापेक्षा घट्ट होतात. दाखवते. हे बघा, सगळं मस्त गाजर लाल हिरवं पिवळं छान दिसतंय सगळं. आता त्याच्यावरती तूप घालते पहिल्यांदी. मग त्याच्यावरती खोबरं टाकते. शेव घेते त्याच्यावर, थोडी कोथिंबीर आणि शेवटी लिंबू. हा आपला चमचा. झाले की नाही मस्तपैकी शेवयाचं उपीट? या खायला.